नमस्कार, आपण पाहत आहात Dez News Marathi. मी आहे आपला होस्ट. चला पाहूया संगमनेरमधील मोठी बातमी. हेडलाईन: संगमनेरमध्ये पोलिसांची धाड, चार लाख आठ हजार रुपयांचा एक शहात्तर किलो गांजा जप्त, एक आरोपी अटक. बातमी सविस्तर. संगमनेर शहर पोलीस स्टेशन आणि संगमनेर विभागाच्या संयुक्त कारवाईत अंमली पदार्थ विरोधात मोठी धडक मोहीम राबवण्यात आली आहे. गोपनीय माहितीच्या आधारे बारा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी गुंजाळमळा, हळवडे फाटा परिसरात ही कारवाई करण्यात आली. तपासादरम्यान संशयित मोटारसायकलस्वाराला थांबवून झडती घेण्यात आली. झडतीत त्याच्या ताब्यातून एक शहात्तर किलो गांजा आढळला, ज्याची बाजार किंमत सुमारे चार लाख आठ हजार रुपये इतकी आहे. या प्रकरणात सुदर्शन सेंदे रा. गुंजाळमळा, हळवडे फाटा, ता. संगमनेर यास अटक करण्यात आली असून सदर गांजा विक्रीसाठी बाळगल्याची कबुली आरोपीने दिली आहे. सदर आरोपीकडून वापरलेली होंडा शाईन मोटारसायकल क्रमांक एम एच अठरा एफ पंचेचाळीसशे तीस देखील जप्त करण्यात आली आहे. अधिकाऱ्यांची कारवाई या संयुक्त ऑपरेशनमध्ये सहभागी उपविभागीय पोलीस अधिकारी, संगमनेर पोलीस निरीक्षक गुन्हे, संगमनेर शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी व कर्मचारी, स्थानिक गुन्हे शाखा, अहमदनगर. पुढील तपास संगमनेर शहर पोलीस स्टेशन करत आहे. क्लोजिंग. अंमली पदार्थांविरोधात पोलिसांची ही कारवाई निश्चितच कौतुकास्पद आहे. या प्रकरणातील पुढील घडामोडींसाठी पाहत रहा Dez News Marathi.
काल मिळालेल्या गोपनीच्या गोपनीय माहितीच्या आधारे की एक आशिष मेहरे नावाचा इसम हा एम डी पदार्थ विक्रीसाठी आणणार असल्याची माहिती मिळाल्याने उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालयातील तसेच पोलीस स्टेशनमधील अधिकारी आणि अंमलदार यांचे संयुक्त पथक तयार करून सदर गोपनीय माहितीच्या आधारे छापा कारवाई केली असता सुनील मेहर ह्याच्या ताब्यामध्ये एकशे तीन ग्रॅम एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला. त्या अनुषंगाने संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे N D P S act N D P S act कलम आठ क आणि बावीस क अन्वये गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच या गुन्ह्यात तीन लाख नऊ हजार रुपये किमतीचं एम डी तसेच सदर आरोपीची फॉर्च्युनर कार ही जप्त करण्यात आलेली आहे आणि पुढील तपास हा पी एस आय पगारे हे करीत आहेत आणि या अनुषंगाने अधिक पुढील तपास सुरू आहे.
आरोपी आपण धरलेले आहे.
अ, संगमनेर अ, शहरामध्ये आशिष मेहर नावाचा इसम हा एम डी हा अंमली पदार्थ विक्रीसाठी अ, येणार असल्याबाबत खात्रीलायक गोपनीय माहिती मिळाल्यानंतर सदर अ, गोपनीय माहितीच्या अ, आधारे कारवाई करण्यासाठी एस डी पी ऑफिस येथील अधिकारी आणि अंमलदार यांचे पथक तसेच शहर पोलीस स्टेशनचे प्रभारी अधिकारी समीर बारवकर तसेच तेथील अधिकारी इतर अ, अधिकारी आणि अंमलदार यांचे एक संयुक्त पथक तयार करण्यात आले आणि मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे छापा कारवाई केली असता अ, सदर सुनील अ, आशिष मेहर याच्या ताब्यामध्ये एकशे तीन ग्रॅम वजनाचे एम डी हा अंमली पदार्थ मिळून आला. सदर अ, अंमली पदार्थ मिळून आल्यानंतर संगमनेर शहर पोलीस स्टेशन येथे N D P S act अ, कलम अ, आठ क आणि बावीस क अन्वये अ, गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. तसेच सदर अ, अंमली पदार्थ याची अ, किंमत तीन लाख नऊ हजार रुपये तसेच या गुन्ह्यात वापरण्यात आलेली अ, आरोपी याची फॉर्च्युनर गाडी ही जप्त करण्यात आलेली आहे. सदर कारवाई ही अ, अहिल्यानगर अ, पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ घारगे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री अ, वैभव कलबुर्मे सर, अप्पर पोलीस अधीक्षक श्री सोमनाथ वाघचौरे सर यांच्या मार्गदर्शनाखाली S D P office Sangamner तसेच शहर पोलीस स्टेशन अ, प्रभारी समीर समीर बारवकर अ, तसेच अ, शहर पोलीस स्टेशनचे अधिकारी आणि अंमलदार यांच्या पथकाने केलेली आहे.
संगमनेर शहरामध्ये अ, प्रचंड प्रमाणे अ, अवैध धंदे सुरू आहे, गांजा, एम डी सारखे ड्रग्स. आता तुम्ही काल कारवाई केलेली आहे, बाकीचे मटके, अ, जुगार यावर कधी कारवाई करणार? संगमनेरकर प्रतीक्षेत आहे सर.
सदर अ, बाबींवर देखील गोपनीय माहिती मिळाली, इतर माहिती मिळाल्यावर त्वरित कारवाई आपल्या सुरू आहेत आणि यापुढे देखील या कारवाया सुरू राहणार आहेत.
अ, प्रवरा तीरा अ, या ठिकाणी अ, अनेक महिलांचे आम्ही मुलाखती घेतल्या, त्यावर अ, महिलांनी सांगितलं की आम्हाला फिरायला पण फार त्रास होत आहे संध्याकाळच्या वेळेस, दर्शनासाठी तिथं महिला मंदिरात जात आहे तर तिथं खूप लोक काही सिगरेट, गांजा आणि असे वेगवेगळे पदार्थ अ, तिथं दारू वगैरे असं पिऊन अ, त्या महिलांना त्रास होतो. यावर आपण काय कारवाई करणार आहात?
सदर ठिकाणी रात्रीच्या वेळेला आपण गस्त वाढवलेली आहे आणि त्या ठिकाणी जे अ, उघड्यावर जे दारू पिणारे व्यक्ती आहेत त्यांच्यावर यापूर्वीसुद्धा आपण कारवाई केलेल्या आहेत आणि त्यांच्यावर अ, अ, दारूबंदी अ, कायद्यान्वये गुन्हे देखील दाखल करण्यात आलेले आहे. सदरच्या कारवाया यापुढे देखील चालू राहतील.
आमचे.